नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आपण ऐकतोय सौ रेखा करंदीकर लिखित धर्मशील अहिल्या भाग 1, प्रवास कल्याणी प्रतिभेचा ते अहिल्यामाता, प्रकरण 9, अखेरची झुंज. रामपुऱ्यात चंद्रावत नामक राजपूत जमात होती. त्यांच्या प्रमुखांनी मल्हाररावांना त्यांचे राज्य इंदोरच्या राज्याशी जोडावे म्हणून दिले होते. मल्हाररावांच्या निधनानंतर अहिल्याबाईंच्या आमदाने चंद्रावतांनी बंडाळी सुरू केली. राजपुतान्यातील लक्ष्मणसिंग चंद्रावतांनी रामपुऱ्यामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यांची ही पुंडाई कायमची थांबवण्यासाठी 50,000 उत्पन्नाची 31 गावे अहिल्याबाईंनी त्यांना द्यायचे ठरवले. पण त्यासाठी कोटा, बुंदी, बासवाडा येथील राज्यप्रमुखांनी त्यांच्या चांगल्या वागणुकीचे प्रशस्तीपत्र दिल्यावरच त्यांना ही गावे द्यावीत असे रामपूरचे कमाविसदार कृष्णराव गोविंद यास आदेश दिले. पण उत्पन्नाबरोबर लष्करी बळ वाढू नये म्हणून या गावात त्यांना किल्ले बांधण्यास मनाई केली. कालांतराने 1788 मध्ये त्यांनी पुन्हा जोर धरल्याची बातमी शिवदेव या गुप्तहेराने आणली. सगळे रजवाडे एकत्र येऊन श्रीमंतांचा अंमल उठवण्याची मसलत चालू आहे. पत्रे सावेर, रामपुरा, इंदूरपर्यंत पोहोचली आहेत. चंद्रावतांनी रामपुरा घेतला. उदयपूरची 10,000 फौज सिद्ध, निंबखेडा, जावद उठवीत आहेत. त्वरेने फौज ना गेली तर प्रलय होईल. अहिल्याबाईंनी फौजेस जमण्यासाठी नगारा स्वतः वाजवला. अर्ध्या तासात शस्त्रे, घोडे, जंबुरे, तोफांसकट अंबाजीपंत, राघो रणछोड 3000 सैन्यासकट निघाले. सर्व सरदारांना जावेदला सैन्यासह येण्याचा निरोप गेला. शिवदेव बरोबर 2 हेर दिले, दर 3 तासांनी वार्ता आणण्यासाठी. अहिल्याबाई किल्ल्यावरच्या टेहळणी बुरुजावर बसल्या. अंबाजीपंत मारले गेल्याची बातमी येताच थाळनेरचे पेंढारी बोलावले. सरदारांचे सैन्य आल्यावर त्यांना जेऊ घातले. धीर देत सांगितले, रजवाडेवर सर्व मिळून अशी चढाई करा की मेवाड होते का नव्हते असे करून टाका. अपयश घेऊन आला तर जीवानिशी जाल, यश मिळवले तर भरपूर मोबदला मिळेल. खासगी डेरा बाहेर ठेवून त्या तिथेच राहिल्या. मेवाडचे सैन्य अहिल्याबाईंच्या सैन्यास येऊन मिळाले व त्यांनी रामपुरा घेतला. शिंदे यांच्या स्त्रियांनी घाबरून अहिल्याबाईंकडे येतो असा निरोप पाठवला. घर तुमचेच आहे, असा पळपुटेपणा कराल तर आबरू जाईल. तसाच प्रसंग ओढवला तर सशस्त्र 3 प्रहरात तुमच्याकडे पोचेन असा त्यांना अहिल्याबाईंनी दिलासा दिला. डेऱ्यात राहून अहिल्याबाई फौज जमा करून पाठवून देत असत. मार्तंडाची आण, अपयश पदरी घेऊन याल तर मेकसू घालून ठार मारीन, फत्ते करा, इथे आम्ही स्वारीस तयार आहोत असे बजावून फौजेस सांगत. सैन्याने कूच करून जावद, निंबखेडा, राणीपुरा परत ताब्यात घेतले. चंद्रावत पळून गेला. ज्वाला तोफेने मारा करणार म्हणताच चंद्रावत घाबरले. अहिल्याबाईंनी जंबुऱ्याची पैशांची पोती शिवदेव जवळ दिली. सर्व लक्ष वाटेकडे. बाईंची अन्नावरची वासनाच गेली. तेवढ्यात शिवदेव, निंबा, राघोजी दौडत आले आणि जल्लोष करीत म्हणाले, मातोश्री फत्ते झाली.
मारवाडी स्वतःच लावलेल्या बारुदाच्या जाळ्यात फसले. सोभाग सिंगला पकडून शरीफभाई आबाजी येत आहेत. अर्ध्या जळालेल्या सोभाग सिंगने सोडून द्या म्हणून बाईजवळ याचना केली. 40 वर्षे सतत त्यांच्या युद्ध कुरापती चालू होत्या. अनेक सैनिक यात मारले गेले. सततच्या बंडाळीमुळे मल्हाररावांनाही त्यांनी उसंत मिळू दिली नाही. त्यामुळे अहिल्याबाईंनी सोभाग सिंगाला तोफेच्या तोंडी देण्याची आज्ञा केली. याबाबतचे खलिते मेवाड जयपुरात पाठवले गेले. अहिल्याबाईंची पालखी तोफेचा आवाज ऐकताच महेश्वरकडे निघाली. तेवढ्यात कोणीतरी देवी अहिल्याबाईंचा जय जयकार असो म्हणून ओरडले. अहिल्याबाईंनी त्यांना सांगितले, आज मार्तंडाचा विजय असो असे म्हणा. मी मरेस्तोवर माझी लायकी टिकली तर मी पंचतत्वात विलीन झाल्यावर माझा जय जयकार करा. होळकरांचे निशाण उंच झाले, यातच भरून पावले. नाना फडणीसांनी अहिल्याबाईंच्या या पराक्रमाचा सन्मान म्हणून खास दरबार भरवला. ते म्हणाले, आजपर्यंत शापादपी शरादपी असे बायकात अहिल्याबाई दिसण्यात आल्या. त्यांच्या पुण्याईबद्दल ऐकून होतो, पण पराक्रमातही मातोश्री एक तसूही मागे नाहीत. पुण्याचा आणि पुणे शहराचाही दरवाजा म्हणजे महेश्वर आणि नर्मदेचे तीर हे आम्हास आज समजले. हरिपंत तात्यांना तेव्हा महादजी बाबांचे शब्द आठवले. होळकरांची ही तेजस्वी सून, तिचा अपमान केल्यास श्रीमंतांचा लौकिक काय? नानासाहेब 5000 स्वार पाठवून बंदोबस्त करू. तिने राघोबांचे काय केले ते आठवा. तुकोजी, नारो, मणिराम या तिघांनी रघुनाथ दादांशी हात मिळवणी करून वाटोळे केले असते. बाईंचे चित्त श्रीमंतांचे गादीशी म्हणून तिघांवर पाय रोवून उभी होती. महेश्वराचे सैन्य तर सोन्याची कडी घातली तरी मातोश्रींविरुद्ध तलवार उचलणार नाहीत. स्वतः सर्व सैनिकांच्या कुटुंबाची काळजी घेतात, तेही खासगीतून. गणेशानेच महादजीच्या तोंडून बाईंची थोरवी सांगितली म्हणून श्रीमंतांच्या गादीचे रक्षण झाले. नाना समाधानाने म्हणाले, मातोश्रींना आमचे लक्ष लक्ष प्रणाम असोत. तुकोजी बाबांचा अहिल्याबाईंना निरोप आला, मल्हाराला सोडा, नाहीतर मी काही जगत नाही. सरदारकी सोडतो, त्याला सोडावे, त्याला माझ्या पायाशी बांधतो. अहिल्याबाईंचा निरुपाय झाला. मल्हारने चमेलीस येताच भेटीस येतो असं कळवले. संतापून अहिल्याबाईंनी कळवले, इथे न येता तडक तीर्थरूपांकडे जावे. अगदी त्याच वेळेस सरकारातून तुकोजींनी कर्ज घेतल्याची बातमी आली. अहिल्याबाईंनी सोभाग सिंगाला तोफेच्या तोंडी देण्याची आज्ञा केली. याबाबतचे खलिते मेवाड जयपुरात पाठवले गेले. अहिल्याबाईंची पालखी तोफेचा आवाज ऐकताच महेश्वरकडे निघाली. तेवढ्यात कोणीतरी देवी अहिल्याबाईंचा जय जयकार असो म्हणून ओरडले. मल्हारराव, बाईजी यांच्याप्रमाणेच हरकू आईंची अहिल्याच्या आयुष्यात अनन्यसाधारण अशी जागा होती. नव्या कारभाऱ्यांची घडी बसवत असताना अशा बातम्या अहिल्याबाईंना उद्विग्न करून गेल्या. त्यांनी हरकू आईजवळ मन मोकळे केले. बराच वेळ त्या दोघी सौद्यावर बसून होत्या. तिथून दिसणाऱ्या नर्मदेस अहिल्याबाई म्हणाल्या, तुझ्या पदरास धरून आजवर राहिले, आता वार्धक्यात अंतर देऊ नकोस गे माये. हरकू आई गेला तो दिवस बरा, असे आता पुढचे दिवस आहेत.
रोजची पूजा अर्चा झाल्यावर अहिल्याबाई तडक खासगी कोशागाराकडे गेल्या. हरकुआईंनी ओळखले आता तुकोजीचे सरकारी कर्ज वारतील. पुन्हा पुन्हा गतकाळ पुढे येत होता. त्यांच्या मते कुळाची लज्जा राखणारी ही एकमेव तेजस्वी कळी. एकटीच्या सामर्थ्यावर हा सारा डोलारा. बाई ग, ईश्वराने आबरू राखून दौलत सांभाळावी. तेवढ्यात अहिल्याबाई पैशाची पोती घेऊन आल्या आणि तुकोजीरावांना पत्र लिहिले. सोबतच्या पैशाने कर्ज फेडून पुन्हा कर्ज घेऊ नये. कर्जापोटी महाल गेले तर होळकरांची बदनामी होईल. हरकुआई त्यावर म्हणाल्या, फाटक्या घुंगडीस किती ठिगळे लावणार? जो तो स्वार्थ बघतो. या तुकोजींना आधीच बाजू केले असतेच तर आजचा प्रसंग न येता. अहिल्या घराण्यापरीस लायकी अधिक हवी. प्रश्न होळकरांच्या आबरूचा नाही तर देशरक्षणाचा आहे. अहिल्याबाई, तुम्हा सारे समजते असे आम्ही नेहमी म्हणतो, पण कैलासवासी स्वामींसारखा गुणवंत वारसदार नाही केलात तुम्ही. बेहिशोबीपणाशी आयुष्यभर झुंजलात. खेदाने अहिल्याबाई हरकुआईंना म्हणाल्या, आमची दूरदेशी कमी पडली. हरकुआईंनी देवराव इंगळे काय म्हणाले ते सांगितले. या दौलतीचे स्वास्थ्य अहिल्याबाईंच्या कर्तृत्वामुळे आहे. एकवचनी पुण्य व धर्मबुद्धी, श्रीमंतांचे गादीशी निष्ठा, कर्मश्रद्धा यांची पुतळी म्हणजे अहिल्याबाई. बाईंच्या आयुष्याचे सरते दिवस समीप आल्याची चिन्ह दिसू लागली. अहिल्याबाईंना ज्वर येऊ लागला. 4 महिन्यात अर्ध्या झाल्या तरी नर्मदेच्या पाण्याचे स्नान, पूजा, फडणीशी, न्यायदान, पुराण श्रवण काही थांबले नाही. त्यांचे लक्ष सारखे पुणे दरबाराच्या बातमीकडे लागून राहिले. सतत बोलायच्या, होळकरांच्या तलवारी मसलतीत गाजाव्या, श्रीमंतांच्या यशात हातभार लावावा. यशवंत, विठोजी, बापू, मल्हार शौर्यात कमी नाहीत. मार्तंडा, त्यांच्या हातून श्रीमंतांची सेवा घडव. हरकुआईंच्या तोंडून स्वाभाविकपणे बाहेर पडले, तुमची वाचा मार्तंड यशस्वी करेल. आणि एकाएकी श्रीमंतांच्या विजयाची बातमी आणि बापू होळकरांचे पत्रही आले. दंगा फसाद करणाऱ्या निजामास शिंदे होळकर पुरून उरले. पराक्रमाची शर्थ केली. चक्रव्यूहाची रचना करत शिंदे होळकरांचे तोफ गोळे चालले. भालाबरची झाली. पेंढाऱ्यांनी नबाबाच्या फौजेत शिरून तोफांचा नायनाट केला. नबाब हाती येताच 5 कोट रक्कम 3 वर्षात फेडायची, 30 लक्षाचा मुलूख, दौलताबादचा किल्ला व सर्व मुलूख परत द्यायचे या अटीवर तह झाला. आपली फौज पेंढारी शिंदे यांचा दारुगोळा व भोसल्यांचे बाण, काशीरायांची तोफेची कामे, यशवंतराव होळकरांचा पराक्रम यश देत गेला. हे वाचून अहिल्याबाई धन्य धन्य झाल्या. तब्येत साथ देत नसताना ही बातमी अहिल्याबाईंना जणू 18 हत्तींचे बळ देऊन गेली. आनंद मनात मावत नव्हता. लोक हो, अखेर श्रीमंतांच्या गादीशी आपली चाकरी घडली. अंबारीवर साखरेच्या गोणी टाका, पेढे वाटत वाटत रेवातिरी शंकराचे दर्शन घ्यायचे आहे. प्रजेचं तोंड गोड करा. सगळ्या देवळात एकाच वेळेस अभिषेक होऊ दे. फुलांची तोरणे लावा, नर्मदा आईची ओटी भरा.
अहिल्याबाई भरभरून हसत होत्या. त्यांनी देवाच्या समोर डोकं टेकलं. होळकर गादी आणि निशाणावर फुले उधळली. हर्षवायू होईल या आशंकेने हरकुआईने अहिल्याबाईंना आवरायचा प्रयत्न केला. शेवटी त्यांना आराम पडावा म्हणून वैद्यांना आमंत्रण दिले. अंतकाळ जवळ आल्याचे स्पष्ट जाणवत असल्याने अहिल्याबाईंनी 25-30 पिशव्यात प्रत्येकात 10-10 हजार भरून हरकू आईकडे दिल्या. अनेकांचा हातभार, अनेकांचे ऋण ह्या आयुष्याच्या प्रवासात लाभले. ते चुकते तरी कसे करणार? चिरंजीव, मल्हार, काशीराव, विठोबा, यशवंत, संताजी, रेणू, अंजना, राघोजी, भागोजी, वैद्यराज, भारमलदादा, गोविंदपंत गानू, आप्पाजी, जगदेव, शरीफभाई, उदाबाई, शिवाजी गोपाळ, बारगळ सर्वांची नावे घेता घेता त्या थकल्या. बाकी सारं दौलतीच्या नावे करायची जबाबदारी हरकू आईवर टाकली. कीर्तन महोत्सवात अहिल्याबाई हजेरी लावत होत्या, पण ज्वरामुळे शरीर साथ देत नव्हते. ती अवस्था बघून काशीनाथ शास्त्रींनी गुटी देऊ का म्हणून विचारले असता धर्मशील अहिल्याने प्रभू नामाची गुटी मागितली. हरदास राम वनवासाला निघाल्याचे वर्णन करीत होते. लोभ असू द्यावा आता पूर्वी परी, जातो जरी दुरी दृष्टी आड, सारे प्रजाजन करा बोळवण, पुढे आठवण राहो द्यावी. श्रीराम जय राम जय जय राम. जणू अहिल्याबाईंच्या मनीचे गुजच ते सांगत होते. कानाकोपऱ्यातले प्रजाजन अहिल्याबाईंच्या भेटीस येऊ लागले. भारमलदादा त्यांची बाहेरच्या बाहेर बोळवण करीत आहेत हे कळताच अहिल्याबाई भारमलदादांना म्हणाल्या, प्रजा माझ्यासाठी अपत्यवत, जे झगडे केले ते प्रजेसाठीच, धन त्यांच्याच उत्कर्षासाठी वेचले, त्यांना येऊ द्या. हरकुआईचा जीव भरून आला. सारे आयुष्य अहिल्यानं प्रजेसाठी वेचले. जात धर्मापलीकडे जाऊन प्रत्येकाचे गाऱ्हाणे ऐकले. भोग दूर ठेवून सुखविलास पतीच्या चितेला अर्पण करून अहिल्या खरी सती झाली. पहिलं तीर दिसायला लागले होते. थिटे केंदूरकरांनी मल्हाररावांच्या हस्ताक्षरातील कागद आणला होता. ते पवित्र हस्ताक्षर पाहून अहिल्याबाईंना कृतकृत्य झाले. त्यांच्यामुळेच होळकर राज्याची धुरा अहिल्याच्या हातात आली. ती लाल पिळाची पगडी, निशाण त्यांनी मूळ गादीवर ठेवायला सांगितले. आता या गादीवर बसणे होणार नाही, पण जी सेवा चाकरी घडली ती गोड मानावी म्हणून विनंती केली. त्यांची आवडती गाय त्यांच्या दर्शनासाठी आणली जायची. त्या जेवढे भरवतील तेवढाच चारा ती आपल्या मालकिणीकडून खायची. गाय हमरत राहायची. कर्तव्यास्तव देह आणि कार्यास्तव काळ ही जीवनाची सूत्री असलेली अहिल्या 30 वर्षे हरकुआई जवळून पाहत होत्या. धर्म यांच्या मनी, पण निष्ठा दौलतीची. 20,000 ब्राह्मण भोजन, मोक्षधेनू दान संकल्प जे जे त्यांच्या तोंडून निघे ते हरकुआई पुरे करीत होत्या. त्यासाठी उदाबाई आणि अनु त्यांच्या उशाशी बसून होत्या. भिल्ल पेंढाऱ्यांची टोळी गंगाजळ निर्मळ मातोश्रींच्या पाया माथा टेकवण्यासाठी आली होती. ती आमची माय आहे, त्यांचे आम्हाला दर्शन घेऊ द्या, अशी विनंती भारमल दादांना करीत होते. सुरक्षेखातर अहिल्याबाईंभोवती सशस्त्र कडे बसवून भारमल दादांनी भिल्लांना दर्शनाची परवानगी दिली. तो पहारा पाहून त्यातील एकजण म्हणाला, दादा ही आमची माय, पहारा राखून आमच्या भावनेचा अपमान करू नका.
मातोश्रींसाठी प्राणही देऊ. माझी वरस आईला दे म्हणत त्यांनी स्वतःच्या छातीत जांबिया मारून घेतला. धाय मोकलत सर्वजण अहिल्यामाईच्या पायावर डोके टेकवत होते. अहिल्याबाईंची माया ज्यांना मिळाली त्यांचे भाग्य थोर म्हणावे लागेल. श्रावण वद्य एकादशीपासून अहिल्याबाई फक्त पाणी घेऊ लागल्या. 12 ऑगस्ट श्रावण वद्य त्रयोदशीला आप्पा जगदेव आणि श्रीमंतांचे पत्र आले. पुण्यातील शनिवार पेठेतील कळशी बंगल्याचे 5 मजले आगीत खाक झाले. कार्तिक स्वामींच्या पर्वतीवरील देवळावर वीज पडून ते छिन्न विछिन्न झाले. चंद्राचे खळे इत्यादी वाईट बातम्या आप्पा जगदेवांच्या पत्रात होत्या, म्हणून ते पत्र अहिल्याबाईंना वाचून दाखवले नाही. भारमलदादांनी श्रीमंतांचा लखोटा अहिल्याबाईस अवश्य वाचून दाखवावा असे सांगितले. हरकुआईंनी वैद्यांकडून अहिल्याबाईंना ऐकण्याइतपत तरी शुद्ध राहावी म्हणून चाटण आणण्याची सूचना केली. अहिल्याबाईंना मुखावाटे काही जात नव्हते म्हणून वैद्यराजांनी रात्रीच्या थंड हवेत टाळूस चोळण्यासाठी लेप बनवून अनुकडे दिला. एवढे श्रीमंतांचे पत्र ऐकावे अशी सगळ्यांची इच्छा होती. हेमगर्भाची मात्रा जिभेवर चोळताच अहिल्याबाईंची हालचाल झाली. तोंडात ओम नमः शिवायचा जप चालू झाला. डोळे उघडताच भारमलदादांनी श्रीमंतांचे पत्र ऐका म्हणून पत्र वाचण्यास सुरुवात केली. मातोश्री अहिल्यादेवी श्रीमंत पेशव्यांचा सादर प्रणिपात. हे मराठी यांचे राज्य, आपणासारखे पोटतिडकीचे पाठीराखे आहेत तर आम्हास काय उणे. निजामास हतप्रभ केले. या उत्कर्षास आपला पुण्य आशीर्वाद कारण यशवंतराव बापू होळकर यांचकडे विशेष लक्ष दिल्यास मातब्बर कामगिरी करतील. शिंदे यांच्या नवीन गादीशी समस्त परिवाराकडून आणक्रिया करावी. हे ऐकताच अहिल्याबाई हरकुआईंना म्हणाल्या, हे ऐकून ठेवा, तसे करा. भारमलदादा पुढे वाचू लागले. आपण मनावर घ्याल ते तडीस न्याल. एक मते राहिलो तर पृथ्वीचे वलयांकित राज्य करू. आपण एक निष्ठे कृत कर्मे दौलतीचे स्तंभ यशावह कर्मे केलीत. आपणच साक्षी व दृष्टिवंत बहुत किमया सांभाळलीत. आमच्या या राज्याचे पुण्यशील महाद्वार महेश्वरी आहे हे आम्ही जाणतो. मराठी यांचा घंटानाद अखंड घुमावा ऐसा आशीर्वाद द्यावा. आपली प्रकृती हल्ली शैत्यज्वराने ग्रासल्याचे ऐकले. औषधे नीट घ्यावी, लोभ असो द्यावा. खाली पेशव्यांची मुद्रा होती. श्री शाहू नरपती हर्षविधान, माधवराव नारायण मुख्य प्रधान. अहिल्याबाईंच्या तोंडून एकच वाक्य आले, श्री शंकरे आब राखली. अहिल्याच्या मुखावरचं प्रसन्न हास्य बघून हरकुआईने स्वतःच्या हातातील सुवर्ण कंकण वैद्यराजांना दिले. त्यांना म्हणाल्या, बहुत उपकार केलेत. अवघे संतोष ऐकले, तिचा आत्मा शांत झाला. एवढ्यात देवघरातली मोठी घंटा सोन्याच्या पाळण्यावर पडली. अनुची किंकाळी ऐकताच संताजींनी धावत येऊन अहिल्याबाईंचे मस्तक आपल्या मांडीवर घेतले. महेश्वरचे पुण्यशील महाद्वार कोसळले होते. घंटानाद थांबला होता. गोठ्यातल्या गायीनेही प्राण सोडला. सोन्या रुपयाच्या माळांनी सजवलेली पालखी अहिल्याबाईंना नर्मदा मातेच्या मांडीवर चीरनिद्रा घेण्यासाठी घेऊन निघाली. दाही दिशातून जय जयकार, अहिल्यादेवी अमर आहेत, अमर आहेत घुमत होता. तो दिवस होता 13 ऑगस्ट 1795. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.